आज आपण नवाचा पाढा शिकण्याची एक ट्रिक, सोपी ट्रिक तुम्हाला मी सांगणार आहे. नवाचा पाढा, ज्याचा पाढा पाठ नाही, ज्याला लिहायला अडचण वाटते त्याच्यासाठी पण हा पाढा अतिशय सोपा आहे. बघा कसा तयार करायचा अगदी एका सेकंदात. मी इथे फळ्यावरती शून्य, एक, दोन, तीन, चार ते नऊ पर्यंत इथे अंक लिहिलेले आहेत. दहा अंक लिहिलेले नाही हा, नऊ पर्यंतच लिहिलंय फक्त. ठीक आहे. आता हे जे अंक लिहिलेले आहेत तर हे आता उलटे लिहायचे, म्हणजे इथे शून्य आहे तर इथे खाली शून्य, मग एक आहे, मग इथे एक, मग दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ आणि नऊ. आता नवाचे हे जे आधी शून्य आहे, हे जे अंक आहेत, अंकाच्या सुरुवातीला जे शून्य आहे त्याचा काहीच अर्थ नसतो. अंकाच्या नंतर जे शून्य लागतं तर त्याला अर्थ असतो. म्हणजे आपण नवाच्या पुढे शून्य लावलं तर नव्वद रुपये होतील, नव्वद होईल, पण आधीचे शून्याला काय आहे का नाही, त्यामुळे पुसला तरी चालेल. हा झाला नवाचा पाढा तयार. आता बोला बरं, नऊ एका
नऊ, नऊ दुने अठरा, नऊ त्रिक सत्तावीस, नऊ चौक छत्तीस, नऊ पाचे पंचेचाळीस, नऊ सक चौपन्न, नऊ साती त्रेसष्ट, नऊ आठे बहात्तर, नऊ नवे एक्याऐंशी, नऊ दहा नव्वद.